दुसरं येतं मेडिक्लेम. आजारपणाचा खर्च तर medical cost day by day कशी इन्क्रीज होते सगळ्यांनाच माहित आहे.
correct आहे. हो.
होऊ शकतं घरात कोणी आजारी पडलं, अपघात झाला, काही झालं, तुम्हाला तुमचं जे काही राहतं घर पण विकण्याची वेळ लोकांवरती आलेली आहे किंवा वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकण्याची वेळ आलेली आहे दवाखान्यामुळे. insurance नसल्याचे खूप मोठे नुकसान होऊ शकतात. नाही झालं काही तर उत्तमच, पण झालं जर काही तर तुमच्याकडे प्रोटेक्शन असावं. वेल्थ जे काही क्रिएट कराल त्याला प्रोटेक्शन असावं.
हां.
मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने या गोष्टीकडं गांभीर्याने बघितलं पाहिजे. वेळ निघून गेल्यावर किंवा तुमच्या आजारी पडल्यानंतर बिलं भरल्यानंतर तुम्ही कितीही रडलात तर तुमच्या सहानुभूतीला कोणी नाही. तर वेळ आहे तोपर्यंतच. आणि कधी काढला पाहिजे insurance तर तात्काळ काढला पाहिजे, व्हेरी अर्जंट. मी म्हणतो तुम्ही बिल आलं तर कर्ज काढून भराल की नाही, तसे insurance ला पैसे नाही तुमच्याकडे तर कर्ज काढून प्रीमियम भरा. बरं, तुमच्या कंपनीने दिलाय तरी सुद्धा तुमचा पर्सनल हेल्थ insurance असलाच पाहिजे, तुमचा टर्म insurance असला पाहिजे, कारण तुम्ही कंपनी कधी सोडाल किंवा कंपनी तुम्हाला कधी काढेल हे कोणी सांगू शकत नाही. हे सिरियसली नाही घेतलं तुम्ही फायनान्शियली कधी पण ट्रबलमध्ये जाऊ शकता. गरज नाही की पुढची दहा वीस वर्ष तुम्ही चांगली जगाल आणि चांगलं कमवाल पण, आणि अचानक काहीतरी होऊन सगळं तुमचं घालवून. करोनाच्या काळात खूप साऱ्या लोकांना रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे.
हो.
त्यामुळे मी प्रत्येक प्रेक्षकाला विनंती करेल की बाबा तुम्ही जर हा पॉडकास्ट आहे ऐकताय तर तात्काळ जाऊन insurance घ्या.